Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विट्यातील सूर्या मॉलमध्ये आणखी एका मोठ्या ब्रँडची दमदार एंट्री झाली आहे. खाद्य संस्कृतीत नावलौकिक मिळवणाऱ्या झिपी फीडची फ्रँचायझी विट्यात सुरू करण्यात आली आहे. युवा नेते सुहास भैया बाबर यांच्या हस्ते या नव्या ब्रँडचा शुभारंभ सोहळा संपन्न झालाय. तरुणाईमध्ये क्रेज असणाऱ्या आणि जिभेला चटक लावणारे पिझ्झा, बर्गर आणि मोमोजसह उत्कृष्ट प्रकारचे स्टार्टर्स झिपी फीडने उपलब्ध केलेत. तर मुंबई, दिल्ली आणि बेंगलोरप्रमाणे प्रीमियम क्वालिटीचे फूड विटेकरांना देण्याची गॅरंटी झिपी फीडने दिली आहे. शिवाय फॅमिलीसह पार्टी सेलिब्रेशनसाठी देखील या शॉपमध्ये ग्राहकांची उत्कृष्ट सोय करण्यात आली आहे. एवढेच नव्हे, तर टेस्टची गॅरंटी असणाऱ्या आमच्या स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थाचा एक वेळ नक्की आस्वाद घ्या, असे आवाहन विट्यातील झिपी फीडच्या माध्यमातून करण्यात आलंय.
अल्पावधीतच देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचून खवय्यांच्या जिभेला चटक लावणाऱ्या झिपी फीड या फूड फ्रँचायझीने विटा शहरात देखील दमदार एंट्री केली आहे. सुप्रसिद्ध युवा उद्योजक ऋतुराज काकडे यांनी विट्यातील सूर्या मॉलमध्ये झिपी फीडची फ्रँचायझी सुरू केली आहे. आज सोमवारी मान्यवरांच्या उपस्थित विट्यातील सूर्या मॉल येथे झिपी फीडच्या नूतन शाखेचा युवा नेते सुहास भैया बाबर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तरुणाईमध्ये क्रेज असणाऱ्या आणि जिभेला चटक लावणाऱ्या पिझ्झा, बर्गर आणि मोमोजसह विविध प्रकारचे स्टार्टर्स, इटालियन फूड, चायनीज आता खवय्यांसाठी झिपी फीडच्या माध्यमातून प्रीमियम क्वालिटीमध्ये उपलब्ध करण्यात आले आहेत. दिल्ली, मुंबई, बेंगलोरप्रमाणे टेस्टची गॅरंटी असणाऱ्या या दर्जेदार पदार्थांचा झिपी फीडच्या माध्यमातून खवय्यांना नवा अनुभव घेता येणार आहे. एवढेच नव्हे तर फॅमिली, फ्रेंड्ससह पार्टी सेलिब्रेशनसाठी देखील झिपी फीडच्या शॉपमध्ये ग्राहकांची उत्कृष्ट सोय करण्यात आली आहे. त्यामुळे विटेकरांनी झिपी फीडच्या स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थांचा एक वेळ नक्की आस्वाद घ्यावा, असे आवाहन झिपी फीडच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
सर्वांना नमस्कार. माझं नाव प्रद्युम्न गुंजाळ. मी झिपी फीड फ्रँचायझी कंपनीमध्ये बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर आहे. सो झिपी फीड ही जी कंपनी आहे, नवी मुंबई बेस्ड कंपनी आहे. सो कंपनीला 7 वर्ष झाले आम्ही फूड फ्रँचायझिंगमध्ये काम करतो. सो आपले पॅन इंडियामध्ये 93+ आउटलेट्स आहेत आणि आता विटा सांगलीमध्ये आपलं हे कॅफे आपण बनवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही मेन्यू पाहू शकता. इथे आपण कॉन्टिनेंटल चायनीजमध्ये मेन्यू ठेवलेला आहे. अर्थात याच्यामध्ये जो मेन्यू आहे आपला, यामध्ये momos, burger, fries, starters, pizza जो आपण लाईव्ह बनवतो, प्लस चायनीज मेन्यूमध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. सो तुम्ही नक्की इथे या, ट्राय करा. तुम्हाला एक प्रीमियम एक्सपिरियन्स, एक प्रीमियम टेस्टचा अनुभव भेटेल. जी टेस्ट तुम्हाला मुंबईमध्ये किंवा बँगलोर, दिल्लीमध्ये भेटली असेल, त्या काइंडची टेस्ट आम्ही इथे प्रोव्हाइड करतोय. नक्कीच विटाच्या लोकांसाठी एक नवीन एक्सपिरियन्स असेल आणि त्यांनी ह्या आधी ही टेस्ट इथे नसेल अनुभवली, हे आमची गॅरंटी आहे. तुम्ही इथे एकदा या, ही टेस्ट अनुभव करा आणि एक जरूर रिव्ह्यू सोडा आमच्या गुगल पेजला, इंस्टाग्राम पेजला. आम्हाला नक्की आवडेल तुमचे रिव्ह्यूज ऐकायला की तुमचा एक्सपिरियन्स कसा होता ओव्हरऑल. यावरून मी हायलाईट करू इच्छितो, हा जो आपला टोटल एम्बियन्स आहे झिपी फीड विटामध्ये, तुम्ही पाहू शकता. हा जो पूर्ण एम्बियन्स आहे, आम्ही असं बनवला आहे की तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत इथे पार्टीज करू शकता, काही सेलिब्रेशन्स करू शकता. एक किटी पार्टी असते आपल्या लेडीजसाठी, त्यानंतर स्टुडंट्स असतील, कॉलेज गोईंग स्टुडंट्स किंवा जे आपले ऑफिस जाणारे जे मंडळी आहे, त्यांना ऑफिसचे एक मीटिंग्स करायचे असतील, तर त्यांच्यासाठी हा एक चांगला व्हेन्यू असू शकतो. सो जो ॲड्रेस आहे आपल्या कॅफेचा, हा सूर्या विटा शॉपिंग मार्ट विटाच्या सेंटरमध्ये आहे. विटा बस स्टँड पासून अगदी 2 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्समध्ये आहे. जे पण आपले कस्टमर्स आहे, ज्यांना हा झिपी फीडचा जो फूड एक्सपिरियन्स आहे तो अनुभवायचा आहे, आपल्या स्टोअरचं टायमिंग जे आहे ते सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असेल. सो तुम्ही इथे येऊन आपला टेस्ट एक्सपिरियन्स करू शकता आणि आमच्यासोबत नक्कीच तुमचा फीडबॅक शेअर करू शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी एक्झिक्युटिव्ह शेफ झीपी फीड जुनैद इनामदार. हमारे जितने भी अभी सर्विंग्स हैं यहाँ पर वीटा के लिए, हमने एक्सक्लूसिव रेंज स्टार्ट की है वीटा में। For the first time in Vita हम लोग सर्व कर रहे हैं यहाँ पर हमारे बेवरेजेस की रेंज, जिसके अंदर हॉट कॉफ़ीज़ जो है वो एक्सक्लूसिव रेंज में सर्विंग के साथ में और डिलीवरी के साथ में। उसके अलावा हमारे बेवरेजेस शेक्स वगैरह, मोहितो वगैरह जो भी है वो सारे एक्सक्लूसिव रेंज में सर्व कर रहे हैं। उसके अलावा हमारे जो फूड का है सेक्शन, इटालियन और चाइनीज़ को हमने स्पेशली हाईलाइट किया हुआ है, जिसमें मोमोज और हमारा स्पेशली जो डिज़ाइन है हैंड टॉस पिज़्ज़ा, जिसको हैंड क्राफ्ट किया हुआ है, फ्रेश डो पर बनता है और लाइव सर्विंग हो रही है उसकी यहाँ पर। वीटा में ये पहली बार सर्विंग दे रहे हैं हम लोग।
नमस्ते, मी ऋतुराज काकडे. आपला एक्सपिरियन्स छान आहे. ह्यांनी सपोर्ट वगैरे छान दिलेला आहे. मी ह्याच्याबद्दल नेटवरून सर्चिंग वगैरे करून घेतलेलं आहे. आपल्याला त्यांचा फीडबॅक वगैरे छान भेटलेला आहे. बाकी सगळं आपल्यामध्ये बरेचसेच म्हणजे डिशेस आहेत, ते बरेचसेच आता नवीन नवीन डिशेस आहेत जे आपल्या विट्यामध्ये अवेलेबल नाहीत, ते आपण द्यायचे प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल झिपी फीडचा मी आभारी आहे व सर्व शॉपचा आभारी आहे मी. आपल्या इथं मॉकटेल्स, बेवरेजेस, नंतर मोमोज, पिझ्झा असे बरेचसेच आधुनिक पदार्थ आपल्या इथं अवेलेबल आहेत.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.